मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारला दिलेली मुदत 24 डिसेंबरला संपत आली आणि त्यापूर्वीच म्हणजेच 23 डिसेंबरला विराट सभा घेत जरांगेंनी त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा जाहीर केली. भाषणाच्या पहिल्याच वाक्यात येवल्याचा येडपट म्हणत जरांगेंनी भुजबळांवर तोफ डागली आणि हळूहळू आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट करत सरकारला पुन्हा एकदा वेठीस धरलं. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची तयारी दर्शवली, पण इशारा सभेतून जरांगेंनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा निर्णय जाहीर केलाय. इशारा सभेत जरांगे कडाडले आणि त्यांच्या भाषणातले 3 मुद्दे सरकारला अस्वस्थ करणार आहेत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. चोख पोलीस बंदोबस्तात जरांगेंची इशारा सभा बीडमध्ये पार पडली. आता जरांगेंच्या भाषणातला सगळ्यात मोठा आणि सरकारचं टेन्शन वाढवणारा मुद्दा म्हणजे जरांगेंनी आमरण उपोषणाची केलेली घोषणा. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आता मुंबई गाठणार आहेत. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील आता मुंबईत आमरण उपोषण करणार असून त्यासाठी त्यांनी 20 जानेवारीची तारीख निश्चित केली आहे. 20 जानेवारीपर्यंत आरक्षण देता आलं तर बघा, नाहीतर मुंबईतले रस्ते साफ करा, आम्ही येतोय, असा थेट इशारा जरांगे पाटलांनी आता सरकारला दिलाय. सरकारनं मराठ्यांना नोटिसा दिल्या आणि मुंबईत 18 जानेवारीपर्यंत 144 कलम लागू केलं. त्यामुळे 20 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषण करण्यात येईल. 20 जानेवारीला मुंबईतल्या आझाद मैदानावर मी आमरण उपोषण करणार आणि मला भेटण्यासाठी मराठे येतील, अशी घोषणा जरांगे पाटलांनी केली आहे. शांततेच्या आणि कायदेशीर मार्गाने आपण उपोषण करू, पण कोण कुठं बसेल माहिती नाही. रोड मोकळे करून बसण्याची व्यवस्था करावी, नाहीतर आमच्या धोरणानं आम्ही बसू. मात्र मराठ्यांनी मुंबईकडे कूच केली तर विराट समुदाय माघारी फिरणार नाही, आरक्षण घेऊनच माघारी फिरू, असा इशारा आता जरांगेंनी दिलाय. मराठा आरक्षणाबाबतचं क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारल्यानं सरकारला काही प्रमाणात दिलासा मिळाला. मात्र मराठा आंदोलनाचा मोर्चा आता मुंबईत दाखल होणार असल्यानं सरकारचं टेन्शन वाढलंय. कारण आंतरवाली सराटीत जरांगे उपोषणाला बसले होते तेव्हा मराठा आंदोलनाला बीडमध्ये हिंसक वळण आलं. असंच काही जर मुंबईत झालं तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. शिवाय जरांगे मुंबईत उपोषणाला बसले तर त्यांची मनधरणी करणं सरकारसमोर मोठं आव्हान ठरू शकतं. आता जरांगेंच्या इशारा सभेतला दुसरा मुद्दा म्हणजे जरांगेंनी पुन्हा एकदा भुजबळांना दिलेला इशारा. बीडमध्ये झालेल्या इशारा सभेतही मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर टीकास्त्र सोडलं. सभेतील गर्दी पाहून छगन भुजबळ अस्वस्थ झाले असतील असं जरांगे म्हणाले आणि यावेळी भुजबळांचा पुन्हा एकदा येवल्याचं येडपट असा उल्लेख करताना जरांगेंची जीभही घसरली. शिवाय तू थांब जरा, एकदा आरक्षण मिळू दे मग दाखवतो तुला, एकदा आरक्षण मिळालं की नंतर काय ते दाखवतो, असा इशारा त्यांनी पुन्हा एकदा भुजबळांना दिला. भुजबळांवर टीका करताना जरांगेंनी वापरलेली भाषा, भुजबळांचा केलेला एकेरी उल्लेख यामुळे मराठा ओबीसी वाद पेटू शकतो आणि असं झालं तर हे प्रकरण निवळणं सरकारसमोर वेगळंच आव्हान ठरणार आहे.
जरांगेंच्या सभेतला सरकारला अस्वस्थ करणारा तिसरा मुद्दा म्हणजे सभेसाठी जमलेली लाखोंची गर्दी. आता जरांगेंच्या सभांना लाखोंनी लोक जमण्याची ही काही पहिली वेळ नाही, पण यावेळी केवळ भाषण न करता जरांगेंनी आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं. इतकंच नाही, पण यावेळी जरांगे मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. 20 तारखेला जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली आणि आता सभांना जमलेली हीच लाखोंची गर्दी उद्या जाऊन मुंबईत जमली तर ते मॅनेज करणं सरकारला अवघड जाऊ शकतं. कारण आंदोलनस्थळी वातावरण पेटलं तर ही गर्दी मॅनेज करणं सरकारला जमेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. सरकारला इशारा देताना छगन भुजबळांचं ऐकून आरक्षण नाकारू नका, अन्यथा सरकारला जड जाईल असंही जरांगे म्हणाले. आता सरकारला इशारा देताना जरांगेंनी भुजबळांवरही निशाणा साधला. इशारा सभेत जरांगे काय बोलणार, त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अखेर जरांगेंनी 20 जानेवारीपर्यंत आरक्षण नाही मिळालं तर मुंबईच्या आझाद मैदानात आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. आता जरांगे खरंच उपोषणाला बसणार की त्याआधी सरकार मराठा आरक्षण देणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.